दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
विघ्नहर्ता श्री गणेश जयंतीला महानगरातील सर्वच गणपती मंदिरे आकर्षक पुष्पमालांनी आणि रोषणाईने झळाळून गेली होती. सिद्धिविनायक मित्रमंडळ उपेंद्रनगर यांच्या वतीने शनिवारी दिनांक एक फेब्रुवारी रोजी श्री माघी गणेश जयंती उत्सवाचे आयोजन मोठ्या उत्सवात साजरे करण्यात आले. प्रतिवर्षीप्रमाणे यंदा देखील गणेश भक्तांच्या उत्साहात कोणतीही कमी नव्हती. एक फेब्रुवारीच्या सकाळपासूनच गणेश भक्तांनी मंदिरात दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. या उत्सवात सहस्रावर्तन, अभिषेक आणि महापूजेचे आयोजन देखील करण्यात आले होते. श्रद्धाळू भक्तांसाठी विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल होती. आरोग्य शिबिराचे आयोजन देखील मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. सायंकाळी पाच वाजता भव्य मिरवणूक आणि पालखी सोहळा यांचे देखील आयोजन करण्यात आले होते. तर सायंकाळी सात वाजता महाप्रसादाचे आयोजन भक्तांच्या सेवेत ठेवले गेले. श्री गणेश जयंती उत्सव दोन हजार पंचवीस निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी सर्व समिती सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. ॲडव्होकेट निखिल रामदास सोनवणे, अजय मालू नजकर, हेमंत फडोल, शुभम पाटील, अक्षय खैरनार, अजय आहेर, मयूर धनवटे, विजय नरवाडे, योगेश निकम, फैजान शेख, राहुल राजभोज, विकी बोरसे, विशाल मोकळ, केतन राणे, यश विभांडिक आणि इतर मंडळ सदस्यांनी यावेळी मोलाचे सहकार्य केले. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.